नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे येथे आणि पुण्यातील चिखली भागातील इंडस्ट्रीमध्ये आपण आहोत. इथे आहे नीलाचल नावाची एक इंडस्ट्री आहे, जी कंपनीसाठी मशिनरीज पुरवण्याचं काम करते. त्या कंपनीबद्दल सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. माझ्या बाजूला बसलेले आहेत सन्माननीय या कंपनीचे फाउंडर सन्माननीय वेदांत पाटील सर.
नमस्कार.
वेदांत पाटील सर आपल्याला या कंपनीबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहेत. सर, समृद्ध व्यापारच्या या डिजिटल लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार, Thank you.
नमस्कार. आणि आता आपण अ, मुलाखतीला सुरू करतोय. मित्र, ही कंपनी उद्योजक घडवण्याचं काम करते, त्याचं पुण्य सरांना लागणारच आहे. गेली पंचवीस वर्ष ही कंपनी या क्षेत्रात काम करत आहे. सर, आपल्या कंपनीबद्दलच थोडक्यात आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
नमस्कार, मी Vedant Patil, founder director of Nilachal Automation and Technology Private Limited. आमची company all types of food processing and packaging machinery provide करते. जसे की एखादा नवीन स्टार्टअप असेल तर स्टार्टअपला पहिला प्रश्न असतो की आपण उद्योग काय करायचा आणि सुरुवात कुठून करायची. तर एक बेसिक बेसिक गोष्टी असतात ज्यांच्या क- प्रत्येक प्रश्नाचं आमच्याकडे उत्तर आहे. कारण आज एखादा नवीन स्टार्टअप करायचं अं, प्रत्येक उद्योजकाला वाटते तर सुरुवात कुठून करायची हा एक प्रश्न असतो. तर आम्ही आमच्याकडे जर कोणीही आलं तर आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीचं एक प्रॉपर सोल्युशन देतो. नवीन उद्योजकाला बेसिक गोष्ट असते त्याची फंडची सुरुवात पैशापासून असते. तर त्याला मिनिमम किती किमतीमध्ये कसा उद्योग स्टार्ट करता येईल किंवा मिनिमम भांडवल किती लागतं याच्यापासून आम्ही त्यांना गाईड करत असतो. आमची कंपनी प्रोसेसिंग आणि पॅकेजिंग या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. प्रोसेसिंग म्हणजे कुठल्याही पदार्थाला प्रोसेस करणं आणि पॅकिंग म्हणजे ते प्रोसेस करून त्या पदार्थाला पॅकिंग करून मार्केटमध्ये स्वतःच्या ब्रँडनं विकणं. तर हा पूर्ण कन्सेप्ट आपण जो कोणी नवीन स्टार्टअप असेल किंवा उद्योजक असेल आपण त्याला याच्याबद्दलची कल्पना देत असतो.
सरांनी सुंदर अशा भाषेमध्ये हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपल्याला पुढील पार्ट त्यांचा माहिती अशी घ्यायची आहे की इंडस्ट्रीमध्ये किती प्रकारच्या मशीनी आहेत आणि त्या मशीनमधून कुठले कुठले प्रोडक्ट तयार होतात, तर आमच्या दर्शक मित्रांना आपण सांगावं.
नक्कीच. आता आपल्याकडं एक सुरुवातीला जर बघितलं तुम्ही, बनाना प्रोसेस असेल, हळद प्रोसेस असेल, आटा बेसनची प्रोसेस असेल, मोरिंगाची प्रोसेस असेल, म्हणजे एन नंबर ऑफ प्रोसेस आहेत जे आपण फार्मर प्रोड्युसर कंपनी असतात किंवा जे ऍग्रिकल्चर कंपनी आहेत, जे गोष्ट शेतात पिकते त्याच्यावर आपण प्रोसेस करून बाजारामध्ये आपण तो पदार्थ किंवा तो प्रोडक्ट विकू शकतो. जसं की आता मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो.
लिंबू काही भागात खूप पिकतो. ज्यावेळेला लिंबू जसं की हिवाळा असेल किंवा पावसाळा असेल, त्या वेळेला लिंबाचा जो रेट असतो मार्केटमध्ये खूप कमी असतो आणि तोच रेट उन्हाळ्यामध्ये खूप वाढत असतो. मग ज्या वेळेला उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये तो लिंबू भेटतो आपल्याला, पण त्यावेळेला आपल्याकडं मार्केट नसतं विकायला. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे, तर त्यावेळेला आपण लिंबाचा रस काढून त्याला प्रोसेस करून विकू शकतो किंवा लिंबाला डिहायड्रेट करून त्याची पावडर बनवून विकू शकतो. असा प्रत्येक, जसं की हळद झालं, गावा झाले, प्लस तुमचे पेरू, चिक्कू झाले, म्हणजे कुठलाही पदार्थ जो शेतीत पिकतो, मोरिंगा पावडर झालं, कसुरी मेथी झालं, तुमची कोथिंबीर झालं किंवा ऑल व्हेजिटेबल्स असतील जे शेतात पिकतात सगळे, जसं टोमॅटो झाला तर टोमॅटोला ज्यावेळेला मार्केटमध्ये टोमॅटो येतो त्यावेळेला मार्केटमध्ये दोन पाच रुपये किलोने मागतात, पण तोच टोमॅटो जेव्हा मार्केटमध्ये नसतो त्यावेळेला त्याची व्हॅल्यू पन्नास रुपये किलोने धरली जाते. मग ज्यावेळेला दोन रुपये किलो नाही, ज्यावेळेला हा माल एकदम स्वस्त भेटतो त्यावेळेला जर आपण त्याची प्रोसेस केली आणि तो प्रोडक्ट जर आपण पावडर फॉर्म मध्ये विकला तर तो तुम्हाला पन्नास पट, शंभर पट एवढ्या पटीने तुम्हाला प्रॉफिट देत असतो. तर आता तुम्ही आता प्रत्येक कस्टमरची रिक्वायरमेंट वेगळी आहे. प्रत्येक आमच्यासोबत जोडणारा हा प्रत्येक श्रोता किंवा प्रत्येक उद्योजक हा भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्याचा असेल, वेगवेगळ्या गावाचा असेल, तर त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावामध्ये कुठलं प्रोडक्ट शेतीतनं पिकतं त्याच्यानुसार आपण त्यांना गाईड करतो, त्यांना सजेस्ट करतो.
आपल्याकडं पिकलं ते तिथं विकलं जात नाही असं म्हटलं जातं. पिकलं ते विकण्यासाठी आपल्याला दुसऱ्या गावी जायला लागेल आणि त्याचं प्रोसेसिंग करून विकलं तर शंभर पट पर्यंत आपण प्रॉफिट जास्त कमवू शकतो असं सरांचं म्हणणं आहे. तर प्रॉफिट जर जास्त कमवायचं असेल तर आपल्याला आपल्या शेतात पिकलेल्या प्रोडक्टवर प्रोसेसिंग करून त्याची आकर्षक पॅकिंग करून आपण जर ग्राहकाच्या समोर दिली तर आपल्याला चांगला दर मिळू शकतो आणि चांगले पैसे त्याच्यातून आपण कमवू शकतो. शेतातलं प्रोडक्ट पॅक होईपर्यंत सर मदत करतील. मार्केटिंगची आपल्याला वेगळी टीम लावावी लागेल. तर सर आम्हाला हे सांगा की प्रशासकीय जे योजना आहेत, पंतप्रधान असेल किंवा सीएम ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून फूड प्रोसेसिंगला खूप चालना दिली जाते, तर तुम्ही त्याच्यासाठी काही मदत करता का?
नक्कीच आपण आपल्या कंपनीच्या अंतर्गत जसं की pmfme असेल, cmegp असेल, pmegp असेल किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील, या सगळ्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत प्रत्येक स्कीमला आपण एलिजिबल आहेत. आपले आतापर्यंत भरपूर प्रोजेक्ट प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत. आपण लोकांना त्याच्याबद्दल कल्पना देऊन लोकांना गाईड करून तसे प्रोजेक्ट आपण आता ऑलरेडी मार्केटमध्ये इन्स्टॉल केलेत आणि सक्सेसफुली रन पण करत आहेत. त्याच्यात काय असतं, जसं की तुम्ही pmfme ला गेले तर pmfme ही स्कीम ही पस्तीस लाखाची स्कीम आहे, त्याच्यात तुम्हाला पस्तीस टक्के सबसिडी आहे. मग एखाद्या कस्टमरचं बजेट कमी असो किंवा त्याच्याकडं कोलॅटरलला काय नसेल, मग बँक त्याला लोन देत नाही, अशा केसमध्ये आपण कस्टमरला सजेस्ट करतो, सर तुम्ही सुरुवात करा पाच लाखापासून. मिनिमम पाच लाखाचं तुम्ही कॅपेक्स जरी टाकलं तरी तुम्ही एक छोटासा छोटा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि त्या पाच लाखावर तुम्हाला पस्तीस टक्के म्हणजे दीड लाख ते एक लाख साठ हजार पर्यंत तुम्हाला सबसिडी पण भेटते आणि ऍटलिस्ट तो कस्टमर स्टँड होतो.
उद्योजकाला सुरुवात करताना फार गडबड असते, उत्साहाने तो चालू करतो आणि उद्योजक हा काही दिवस काम करतो आणि मग परत ते उद्योजक ब- उद्योग बंद होतात. तर ते बंद होण्याचे काय कारण आहेत, थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना सांग.
नक्की सर. आता जर आपण बघितले किंवा एक इन जनरल उद्यम आधार जो गव्हर्नमेंटच्या साईडवर निघतो, तर त्याचा वर्षाची जर तुम्ही सरासरी काढली, फॉर एक्झाम्पल सांगतो मी, जर एका वर्षामध्ये फायनान्शियल इयरमध्ये जर दहा लाख नवीन उद्योग सुरू होत असतील तर त्यातनं नऊ लाख पन्नास हजार उद्योग हे दुसऱ्या वर्षाला बंद होतात.
बरोबर आहे.
त्याच्या मागचं कारण काय आहे की लोकांना आता खूप फास्ट झालेत. आताची जी पिढी आहे, यांना असं वाटतं की मी आज स्टार्ट केलं की उद्या मी लगेच लाख रुपये, दोन लाख रुपये कमवायला पाहिजे. पण असं नाही होत. धंदा या धंद्याला तुम्हाला वेळ द्यावा लागतो. धंद्यात तुम्हाला कमीत कमी एक एक हजार दिवस तुम्हाला पेशंटली काम करावं लागेल. तीन वर्ष मिनिमम तुम्हाला धंद्याला द्यावं लागतील. तोपर्यंत तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला अप आणि डाऊन सगळे बघायला भेटतात. आणि ज्या वेळेला तुमचा धंदा तीन वर्षाच्या पुढे जातो, ज्या वेळेला तुम्ही हजार दिवस क्रॉस करतात, तर तो धंदा तुमचा एक चांगला उंचा गाठत असतो.
एक हजार दिवस काम केल्याशिवाय तुम्ही उद्योजक होऊ शकत नाही. उद्योजक व्हायचं असेल तर पेशन्स लागतात, त्याला संयम लागतो आणि संयमाने काम करणाराच उद्योजक होऊ शकतो. सरांनी आपल्याला कंपनीबद्दल माहिती दिलेली आहे. दुसरी गोष्ट, अं, ज्या शासकीय योजना आहेत, पंतप्रधान योजना असेल, मुख्यमंत्री योजना असेल, स्मार्ट योजना असेल, अं, कृषी प्रक्रिया उद्योग असेल, अं, अशा सगळ्या योजनांबद्दल सरांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आणि सगळ्यात शेवटीचा जो मुद्दा त्यांनी सांगितला आत्ताचा, की आपल्याला एक हजार दिवस जर तुम्ही व्यवसायात टिकलात तर तुम्ही टिकाल, अन्यथा तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला संयम लागेल आणि एक हजार दिवस तुम्ही हा व्यवसाय टिकवलात तर तुम्ही त्याचे बादशाह व्हायला तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. उद्योजक होण्यासाठी मिनिमम लागत किती लागेल, पैसे किती लागतील? कारण मला जर एखादा उद्योग उभा उभा करायचा असेल तर मला तुम्ही तसं मार्गदर्शन करा की मला इतक्या पैशामध्ये हे असं होणार आहे, त्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
नक्की सर. आता जसं की तुम्ही म्हटले की तुम्हाला एक उद्योग स्टार्ट करायचा आहे, तर उद्योग स्टार्ट करताना पहिले आपल्याला माइंडसेट असतो की मला हा धंदा चालू करायचा आहे की हा उद्योग चालू करायचा आहे.
बरोबर,
तर आम्ही पहिले कस्टमरकडनं विचारून घेतो की तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे.
बिलकुल.
मग आता सपोज आम्ही आता बचत गटाच्या महिला असतील किंवा एखादं जस्ट पास आउट एखादा यंग मुलगा असेल, तो पण म्हणतो की मला बिझनेसमध्ये यायचंय. पण काय असतं, एक प्रत्येकाला उमेद असते मला काहीतरी करायचंय, पण काय करायचंय माहित नसतं.
बरोबर.
तर सुरुवात कशी असते, आपण त्यांना सांगतो की तुम्ही एक छोट्यातलं छोटा, जसं की मसाल्याचा उद्योग असेल जो पाच सात लाखापासून स्टार्ट होतो, तुम्हाला डिहायड्रेशनचा उद्योग असेल तो पण पाच सात लाखापासून स्टार्ट होतो. म्हणजे मिनिमम पाच लाख तुम्हाला उद्योगामध्ये भांडवल टाकणं आहे. जर तुम्ही पाच लाख रुपये टाकले तर ऍटलिस्ट तुम्ही पॅकेजिंग ऑटोमॅटिक नाही करू शकत, छोट्या मशीनने का असेल ना, पण स्वतःच्या ब्रँडनं तुम्ही मार्केटमध्ये प्रोडक्ट आणू शकता.
बरोबर.
कारण आता प्लेन पाऊचला मार्केटला डिमांड नाहीये. जोपर्यंत तुम्ही एखादा ब्रँड घेऊन येत नाही किंवा एखादा पाऊच लॅमिनेटेड पाऊच आणत नाही तोपर्यंत ते मार्केटला खपत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला मिनिमम पाच ते सात लाखाची इनिशियल भांडवल अमाऊंट लागतेच लागते.
सरांनी सांगितलं पाच लाख ते सात लाख भांडवल आपल्याला लागणारच आहे आणि जोपर्यंत आपण उद्योगात उतरत नाही, आकर्षक पॅकिंग करत नाही, तोपर्यंत आपल्या मालाला मार्केट मिळत नाही. मालाला मार्केट मिळवण्यासाठी आकर्षक पॅकिंग ही तेवढीच गरजेची आहे. जेवढी तुमची क्वालिटी गरजेची आहे प्रोडक्टची, तेवढीच पॅकिंग पण गरजेची आहे. तर सर, आता आम्हाला एक त्याच्यातून उपप्रश्न तयार झालेला आहे. तो प्रश्न असा आहे की पॅकिंग इंडस्ट्री आणि हे दोन्ही मिळून आम्हाला किती सात लाख रुपये लागतील साधारण तुम्ही म्हणताय तसं, आणि आम्हाला जर ह्याच्यामध्ये शासनाचा आणि तुमचा सहभाग कसं कसं त्याचं डिवायडेशन काय करता येईल, थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना मार्गदर्शन करा.
नक्की. आता सपोज जसं की सरांना आपण एक त्यांचा स्वतःचा एक त्यांना स्टार्टअप चालू करायचं आहे फॉर एक्झाम्पल, तर आपण त्यांना पहिली इनिशियल इन्व्हेस्टमेंट पाच लाख तर सात लाख सांगितली. आता सपोज आपण पाच लाखाचं एक नवीन स्टार्टअप केला तर पाच लाखाला काय असतं की तुम्हाला इनिशियल तुमच्या खिशातनं दीड ते पावणे दोन लाख रुपये हे आम्हाला पेमेंट द्यावं लागतं, ज्याच्यातनं तुमचा प्रोसेस स्टार्ट होते. मग प्रोजेक्ट रिपोर्ट, मग बाकी आमच्या मशिनरीचे कोटेशन आम्ही ते सगळ्या प्रोजेक्ट रिपोर्ट बँकेला सबमिट करतो. बँकेला सबमिट झाल्यानंतर बँक काय म्हणते की तुम्ही तुमचं मार्जिन मनी टाकलेलं आहे का, मग जे तुम्ही आम्हाला दीड लाख पावणे दोन लाख दिलेलं असेल आम्ही ते मार्जिन मनी कन्सिडर करतो आणि राहिलेलं पेमेंट बँक डायरेक्ट आमच्या अकाउंटला लोन करते.
बरोबर.
मग जे लोन आमच्या अकाउंटला येते त्यातनं जी जी तुमच्या मशीनची जी काही कॉस्टिंग आहे ती तुमची अमाऊंट आणि बँकेची अमाऊंट मॅच होते आणि तो प्रोजेक्ट आम्ही तुम्हाला सक्सेसफुली इन्स्टॉल करून देतो.
बरोबर.
जसा तुमचा प्रोजेक्ट स्टार्ट होतो तर बँक किंवा जे गव्हर्नमेंट अथॉरिटी असतात ते सहा महिन्यात किंवा आठ महिन्यात तुमच्या प्लांटला व्हिजिट करतात.
बरोबर.
व्हिजिट केलं तर त्यांना कॉन्फिडन्स येतो की हे सक्सेसफुली प्रोजेक्ट रन करतायत, तर त्यावेळेला ते तुम्हाला सबसिडी जी अमाऊंट असते ते त्यातनं वजा करतात. म्हणजे जे लोन गेलेलं आहे, सपोज आता आपण पाच लाखाची फाईल केली, दीड लाख मला तुम्ही मार्जिन मनी दिली, तर राहिलेले साडेतीन लाख रुपये जे बँकनं फंडिंग केलंय त्यामधून परत ते दीड लाख रुपये तुम्हाला आता सबसिडीमधून वजा करतात.
हम्म.
म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटला पे करणं किती आहे बँकेला फक्त दोन लाख रुपये.
ओके.
तर हा असा एक टोटल एक पाच लाखाचा सरासरी एक हिशोब असतो. आणि काय असतं, बिझनेस स्टार्ट करताना प्रत्येकाला वाटतं की आम्हाला स्टार्ट करायचंय, पण इनिशियली सुरुवातीला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणं, मार्जिन मनी आणणं, ब्रँड चूज करणं, त्याचे डॉक्युमेंटेशन, जागा, या सगळ्यांमध्ये ना जो नवीन स्टार्टअप असतो तो एकदम पॅनिक होऊन जातो आणि तो सुरुवातीला महिना दोन महिने त्याच्यात फॉलोअप घेतो आणि तो सोड-, सोडून देतो. तर याच्यात काय असतं, तुम्हाला जसं की मी आधी पण सांगितलं की बिझनेस स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला जसं एक हजार दिवस द्यायचे, तर बिझनेस स्टार्ट व्हायच्या अगोदर पण तुम्हाला जो काही कालावधी लागणार, दोन महिने तीन महिने, जोपर्यंत तुमचा प्रोजेक्ट सक्सेसफुली रन होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्या मागं पाठपुरावा करावा लाग-, करावाच लागणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला पडावं लागणार आहे. एकदा तुमचा प्रोजेक्ट स्टार्ट झाला त्याच्यानंतर मग तुमची ऑटोमॅटिक ग्रोथ स्टार्ट होते. पण इनिशियली होतं काय, आपण फेडअप होतो, बँकेत चार चकरा मारल्या, बँकवाल्यांनी सपोर्ट नाही केलं, गव्हर्नमेंट अधिकारी सपोर्ट नाही केलं, तर आपण तिथं डिप्रेस होतो, म्हणतो की गव्हर्नमेंटची प्रोसेस चुकीची आहे. आम्हाला असे भरपूर, जर माझ्याकडे दहा फाईल आल्या तर त्यातनं आठ फाईलचे कस्टमर नाराज होऊन जातात, दोनच लोक आमच्यापर्यंत येतात.
ओके. अच्छा.
आणि लोकांचे आतापर्यंत जे एक्सपिरियन्स आहेत ते आहेत. कधी कधी बँकवाले पण कोलॅटरल मागतात, बँकवाले त्यांना सिबिल काही जे खराब असतात, म्हणजे भरपूर गोष्टी त्याच्या मागं.
हम्म. बरोबर आहे.
बँकेची पण जी प्रोसेस आहे, बँक ती प्रोसेस फॉलो करते, त्याच्यात जर तुमचं सगळं क्लीन अँड नीट असेल तर तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही.
बरोबर. आता आपण शेवटाकडे येतोय. आपण सरांनी सांगितलेले सगळे मुद्दे पाहावे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर आपण सरांशी चर्चा करायचीच आहे. सरांचा नंबर आणि त्यांचा ऍड्रेस आपण या व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. आपण उद्योजक व्हावं, स्वतः घडावं आणि आपल्या कुटुंबाला घडवावं आणि आपल्या देशाला घडवावं. देशाला घडवण्यासाठी आपलं योगदान खूप महत्वाचं आहे. त्यासाठी हा एवढा सगळा अट्टहास आपण केलेला आहे. आपण सर आम्हाला मुलाखत दिली, वेळ दिला, त्याबद्दल आपले समृद्ध व्यापार परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभार. नमस्कार.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला तुमच्या चॅनलवर बोलवलं आणि आमची मुलाखत घेतली, त्यासाठी आम्ही पण तुमचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.